अवघड चढण चढून आता गडावर आलेलो आहे. कुल्फी विक्रीसाठी आहे पहा इथे. किल्ला चढताना दम लागतो पहा, या ठिकाणी थांबावं लागतं थोडं थोडं असं. सुंदर देखावा या ठिकाणी पाहायला मिळत आहे पहा. अतिशय सुंदर असा देखावा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आकाश या ठिकाणी पूर्णपणे निरभ्र आहे पहा.
हा एक दरवाजा आलेला आहे पुढे. इकडे राऊंड मारून या.
तोफखान्याकडे आता चाललेलो आहे पहा. तोफखाना
हा, जावा जावा.
जवळच आहे, दिसत आहे पहा तोफखाना. तोफखान्याची इमारत जुनी इमारत आहे.
पाण्याची सोय कुठं आहे?
वर आहे, वर.
आहे ना तलाव वगैरे
वर आहे ना, वर भरपूर पाणी.
हा आहे पहा तोफखाना.
ते तोफखाना आहे.
आता याच्यामध्ये आतमध्ये आम्ही प्रवेश करणार आहोत तोफखान्यात आणि तोफखान्याचा आतील भाग पाहणार आहोत.
हा. कुठे आहेत?
हा दारातून प्रवेश करणार आहोत.
तोफखाना आहे.
हा आतील भाग तोफखान्याचा असा दिसतो पहा.
खाना म्हणजे इथे तोफा ठेवला.
पूर्ण दगडी बांधकाम आहे. खाली पण दगड लावलेले आहेत व्यवस्थितपणे.
दगडी बांधकाम आहे.
अतिशय पूर्ण दगडाचे बांधकाम आहे. प्राचीन असे हे दगडी बांधकाम आहे. घोड्याची पागा असा बोर्ड लावलेला आहे पहा या ठिकाणी.
पाण्यात पाहत आहे का? इथंच आहे जवळ.
काय?
जवळच आहे बघ.
हा, या.
ए बाबो, ए ए बाबो.
अरे, ते लय पुढं पळतो.
ए बाबो.
जोरात जोरात आवाज दे.
हे पुढं आहे, ते आहे इथं.
आवाज दे की त्याला जोरात.
ए बाबो. जावा तुम्ही, आलो. या मोरसर आपण जाऊ. पाहत आहे का? इथंच आहे जवळ.
काय?
जवळच आहे बघ.
हा, या.
ए बाबो, ए ए बाबो.
अरे, ते लय पुढं पळतो.
ए बाबो.
जोरात जोरात आवाज दे.
घोड्याची पागा नसावी असं बोर्डवर लिहिलेलं आहे, कारण त्या ठिकाणी थोडीच जागा आहे
आवाज दे की त्याला जोरात.
ए बाबो.
मर्यादित आणि त्यामुळे लिहिलेलं आहे पहा बोर्डवर.
जावा तुम्ही, आलो. या मोरसर आपण जाऊ.
चला.